परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची नागपूरच्या गणेशपेठ बस स्थानकाला अचानक भेट. भेटीत बस स्थानकातील स्वच्छतागृह, कॅन्टीन, हिरकणी कक्षासह बस चालक वाहक विश्रांतीगृहाची केली पाहणी. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज अचानक गणेशपेठ बस स्थानकात धडक देत पाहणी केली आहे. स्थानकातील कॅन्टीनमध्ये मोठ्या प्रमाणात अस्वच्छता आढळताच मंत्र्यांनी संताप व्यक्त केलाय. त्यांनी तात्काळ अधिकाऱ्यांना झाडाझडती घेऊन सुधारणा न केल्यास पुढच्या वेळेस लायसन रद्द करण्याचं बोलले. प्रवाशांच्या सुरक्षेला आणि स्वच्छतेला सर्वोच्च प्राधान्य देण्याचे निर्देश देत सरनाईक यांनी सुविधा सुधारल्या नाहीत तर कठोर कारवाई होईल असा इशाराही दिलाय. अचानकच्या छापेमारीमुळे प्रशासनात खळबळ उडाली आहे.
आज दिलेल्या नाही आहेत. शौचालयाच्या बाबतीतसुद्धा मी जर बघितलं तर शौचालयसुद्धा स्वच्छ आहे, म्हणजे असं काही फारच अस्वच्छ वगैरे नाही. थोड्याफार प्रमाणात कदाचित मंत्री येणार याची चाहूल यांना लागल्यानंतर थोडंसं स्वच्छता केली असेल, परंतु शेवटी स्वच्छता जरी ताबडतोब केली तरी आधीपासूनची काही टाईल्स तुटणं किंवा नळाला पाणी न येणं वगैरे ह्या काही ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी एवढ्या मोठ्या प्रमाणात आढळलेल्या नाही आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाकी ST स्टँडपेक्षा ह्या ST स्टँडवर तसं बघायला गेलं तर सर्वसामान्य प्रवाशांना ज्या सुविधा अपेक्षित असतात त्यातल्या 90% सुविधा आहेत असं म्हणायला काहीच हरकत नाही. कारण प्रत्येकडे मंत्री गेल्यानंतर ते वेगळंच काही दिसायला पाहिजे असंही नाही. कदाचित हा एक स्टँड त्याला अपवाद असेल. एकच घाण गोष्ट मला दिसली म्हणजे जे कॅन्टीन आहे त्या कॅन्टीनमध्ये असलेलं किचन अतिशय गलिच्छ आहे, अतिशय घाण आहे. त्याच ठिकाणी सगळी लोकं जेवण घेत असतात, नाश्ता करत असतात, स्वतःच्या घरनं आणलेलं जेवण त्या ठिकाणी जेवत असतात. परंतु ते जे किचन मी बघितलं आहे त्यामध्ये अक्षरशः फार दुर्गंधी येत होती आणि घाणीचं साम्राज्य होतं. मी ताबडतोब माझ्या जे डेपो मॅनेजर आहेत त्यांना सूचना केल्या आहेत की महापालिकेला त्या संदर्भात तक्रार करून त्यांचं लायसन्सच रद्द झालं तरच ते वटणीवर येतील, कारण न्यायालयीन प्रक्रिया काहीतरी 42 वर्षापासून चालू आहे असं मला कळलेलं आहे. मी त्या प्रकरणामध्ये सुद्धा स्वतः जातीनं लक्ष घालतो की अशी लोकं जर असे कॅन्टीन चालवत असतील तर लोकांच्या शेवटी जीविताशी खेळण्याचा हा प्रकार आहे. म्हणजे दूषित अन्न किंवा दूषित वस्तू जर सर्वसामान्य प्रवाशांना दिल्या तर प्रवासी हा आजारी पडू शकतो, काही अजूनही त्यांना वेगळ्या घटनांना सामोरं जावं लागेल. त्यामुळे त्या कॅन्टीन मालकावर ताबडतोब कारवाई करायची, आजच्या आज ताबडतोब कारवाई करण्याच्या सूचना मी केलेल्या आहेत. त्यांचं किचनचं लायसन्स रद्द करून आम्ही इथे बाकीचे दुसरे स्टॉल आहेत त्या स्टॉलमध्ये ग्राहकांनी जाऊन खाण्यापिण्याचा आस्वाद घ्यावा असं आवाहन आम्ही करणार आहोत. परंतु जर घाणीचं साम्राज्य असलेल्या किचनमधून जर काही अस्वच्छ अशा वस्तू जर बाहेर येत असतील, कारण मी बघितलं की सगळी घाण होती त्या ठिकाणी, ते उकडलेले बटाटे ठेवले होते, त्याच बटाट्यातनं बटाटे भाजी किंवा बटाटे वडे वगैरे अशा प्रकारचं अन्न ते बनवू शकतात आणि ते लोकांना देतात. त्यामुळे जीविताशी खेळण्याचा प्रकार परिवहन मंत्री म्हणून मी कधी सहन करणार नाही. बाकीच्या अस्वच्छतेच्या बाबतीत आणि दुसरं असं मला जाणवलं, मी आमचे जे कंडक्टर ड्रायव्हर आहेत त्यांची रूम बघायला गेलो होतो.
गाद्या
मला असं कळलं की त्या काही आठवड्यापूर्वी किंवा काही दिवसापूर्वी त्या ठिकाणी काहीतरी दारूच्या बाटल्या वगैरे आढळल्या होत्या. आज काही तसं दिसलं नाही, परंतु नवीन नवीन गाद्या मात्र आमच्या ड्रायव्हर कंडक्टरला आणलेल्या दिसलेल्या आहेत आणि असं कळलं की आत्ताच गेल्या आठवड्यामध्ये ते आणले आहेत. म्हणजे काहीतरी सोलापूर आणि धाराशिवच्या घटनेनंतर आमच्या सगळ्या डेपो मॅनेजरनी धडा घेतलेला दिसतोय आणि माझी तीच भावना होती. मला काय सरसकट कुठे गेल्यानंतर घाणीचं साम्राज्य दिसावं किंवा अस्वच्छता दिसावी आणि मी डेपो मॅनेजरला निलंबित करावं अशी काही माझी भूमिका नाही आहे. माझी भूमिका हीच आहे की ज्या पद्धतीनं ST महामंडळ कार्यान्वित आहे, ज्या पद्धतीनं ST महामंडळाला आपल्या स्टाफकडनं अपेक्षित आहे की अशा प्रकारचं काम त्यांनी करावं, ते काम जर त्यांनी केलं नाही तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. परंतु ठीक आहे, धाराशिव आणि सोलापूरच्या घटनेनंतर जर त्यांच्यामध्ये काही सुधारणा होत असेल तर मला उलट आनंद आहे त्या गोष्टीचा. सगळीकडे माझा स्टाफ हा सस्पेंड किंवा बडतर्फ होता कामा नये ह्या मताचा मी आहे. त्यामुळे अजूनही काही सुविधा ज्या आहेत त्या करण्यासंदर्भात त्यांना सूचना केलेल्या आहेत. एक आठवडा आता हिवाळी अधिवेशन असल्याकारणाने मी नागपुरातच आहे, परत मी या ठिकाणी येईल, परत पाहणी करेल. काही ज्या सूचना मी आज दिलेल्या आहेत त्याची जर अंमलबजावणी झाली नाही तर निश्चितपणे अजूनही काही कठोर कारवाई मला करावी लागेल, परंतु तशी वेळ येऊ नये असं मला वाटतं. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी, प्रवाशांच्या सेवेसाठी ST महामंडळ आहे आणि ST महामंडळाचा अध्यक्ष म्हणून मी कुठेही अस्वच्छता, पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत सुविधा, शौचालयाच्या बाबतीत सुविधा, खास करून महिलांच्या शौचालयाच्या बाबतीत सुविधा या डेपो मॅनेजरनं स्वतः लक्ष घालून दिल्या पाहिजे. परत एक सूचना मी केलेली आहे की आमचा महिलांसाठी बाळाला स्तनपान करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी एक कक्ष स्थापन केलेला आहे, हिरकणी कक्ष म्हणून आहे, तो मी आल्यावर बंद दिसला. मी सूचना केलेल्या आहेत की ताबडतोब एक आपली महिला कर्मचारी त्या ठिकाणी तैनात ठेवावी. छोटे बाळ घेऊन ज्या महिला आपल्या येतात त्यांना आवाहन करावं की तुम्हाला जर काय स्तनपान करायचं असेल तर आम्ही कक्ष निर्माण केलेला आहे, त्या कक्षामध्ये तुम्ही चला. अशा प्रकारचं एक वातावरणसुद्धा प्रवाशांच्या सोयीसाठी ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी करायला हवं.
ST स्टँडचं एक्सपान्शन बऱ्याच वर्षापासून रखडलेलं आहे.
जाहिरातीसाठी रखडलेला आहे, कोविडपासून रखडलेला
याच्या
आता
आहे.
संदर्भात.
एक्सपेन्शन चालू आहे, थोड्या थोड्या प्रमाणात आमच्या STचे काही मुंबईचे अधिकारीसुद्धा आलेले आहेत, त्यांनाही मी सूचना केलेल्या आहेत की लवकरात लवकर उर्वरित काम करा. परंतु अजूनही काही सूचना असतील तर त्या सूचना दिल्यानंतर आम्ही निश्चितपणे त्यावर कारवाई लवकर करू.
ठाकरे साहेब, आपण प्रत्यक्षात पाहणी केली, अनेक अनियमितता आपल्याला दिसून आली.
सर, आपण आले तेव्हा खाजगी
त्यामध्ये विशेषतः म्हणजे हिरकणी कक्ष बंद होता, शासनाकडनं पैसे खर्च केले जातात, ते महिलांसाठी उपयोगी येत नाही.
नाही, मी काय त्यांना सांगितलंय बघा, मला प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर डेपो मॅनेजरला निलंबित करण्याची वेळ येऊ नये ही माझी भूमिका आहे. काही निर्णय असे कटू घेत असताना नाईलाजास्तव मला घ्यावे लागतात, परंतु जर प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं किंवा प्रवाशांच्या सेवेसाठी माझे जर अधिकारी कमी पडत असतील आणि त्यांना दिलेली जबाबदारी जर ते योग्यरित्या पार पाडत नसतील, म्हणजे तुम्ही जसं म्हणालात की शासन खर्च करतं, हिरकणी कक्ष आम्ही स्थापना केलेली आहे, परंतु हिरकणी कक्ष बंद आढळला, लॉक होतं त्याला, तर महिला जी स्तनपान करणारी बाळाला घेऊन येणारी महिला आहे तिला आवाहन करणं पाहिजे या ठिकाणी की आवाहन करून चला तुम्ही स्तनपान कक्षाची स्थापना ST महामंडळाच्या माध्यमातून झालेली आहे, तुम्हाला जर त्या रूमचा वापर करायचा असेल तर तुम्ही निश्चितपणे करू शकता. त्या ठिकाणी आल्यानंतर दुसरी एक गोष्ट मला जाणवली की जाहिरात करणाऱ्या म्हणजे स्पीकरवर फक्त सूचना ज्या बसेसच्या संदर्भात आहे त्या होणं गरजेचं आहे. ह्या ठिकाणी तर जाहिराती मोठमोठ्या आवाजात आहे, म्हणजे सूचना करणं कुठली बस वेळेवर आहे, कुठली नियमित नाही आहे किंवा अवेळी येणार आहे, ह्या सूचना करण्यासाठी त्या स्पीकरचा उपयोग करण्याच्या ऐवजी जाहिरातीसाठी उपयोग करत असेल ते ताबडतोब आजपासून बंद करायचे. आता ती जाहिरात लागली नाही पाहिजे. लोकांना फक्त सूचना ज्या आपलं मार्गदर्शन आहे तेच करायचं. लोकांना ह्या जाहिरातीमध्ये काही इंटरेस्ट नाही, ST महामंडळाला काही गरज नाही अशा जाहिरातीच्या माध्यमातून मिळणाऱ्या उत्पन्नातून. त्यामुळे कर्णकर्कश आवाजामध्ये ज्या जाहिराती आहेत ते मी ताबडतोब आजच्या आज बंद करायला सांगितलेलं आहे.
बसस्थानकाच्या बाहेर सर मोठ्या प्रमाणात जे आहे खाजगी बसेस.